या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
सडकव थांबाय काय तुझ्या घरचा नोकर आहे वय मी? हा
अरे थांब ना बाबा, आले की मी डबा बिबा घेऊन.
पाटकेने ये लवकर मग.
हा जा तिथं थांब मग.
हा लय वेळ लय वेळ थांबणार नाही, पाच मिनिटात तुला यावं लागन.
नाटकच करतोय लय. हा अरे नशीब समज मी तुझ्या बरं येते.
हा तू हा काय श्रीदेवीच्या पोटची वय ग तू?
हो जा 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 जा, येते येते मी.
नशीब जमायचं नेन ते. हा साधं खुरप घेऊन रोज खुरपा जाते तवा पोट भागावते, तुझ्या बरं नशीबन ह्याच बरं नेन.
असं वाटतंय का नाही टोलच द्यावं एक.
कारण हा लगा hotel Sangam park permit room and beer bar आणायची काय एक एक
खायला जा वाटतंय मला, पण नका, कामाचं टायमिंग आहे बाबा, काम करून मग जाऊ.
पर जाताना मारू काय. अगं संगे नाऱ्याचा माझा जोडीदार नसताना, मित्र नसताना तुला संगे कधीच कापून टाकली असती मी.
हा तर तर
काळा किती झालो का मी?
अरे तो क्या हिता आला तवा काय तुला गोरा होता वय, काळाच होता की. हा देतो दाना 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 भरून, म्हणजे मला बी अहो गोडवान सगळं मोकळं करायचं या. अयो
अरे काय रे ही?
<laughs> अरे तो क्या काय नाही, जरा ते आतमध्ये बॅटऱ्या लय झालत्या, पाच पंचवीस बॅटरीचा करावं बाजार म्हणलं.
आज हऱ्याचा शेवटचा दिवस आहे. हऱ्या
वाचली ना आता तुला परतच्या वेळेस तर झटका धावतो. आणि काय बघायचंय काय काय कळतच नाही लागा.
बघायचंय का तुला? बघायचंय का? बघायचंय का?
हा?
बघ मग.
हो!
मी आलो होतो म्हणजे अं, आपल्याला आपला ट्रॅक्टर आहे, ते जरा बॅटरी खराब झाली आहे आणि वायरिंग पण जरा बघायला लागेल, चेक करायला लागेल.
हां. बरं. बरं बरं ठीक आहे. आपल्याकडं दोघंजण आले आता नवीन पोरं.
नवीन हा करतील का काम चांगलं?
हां. तर नाही.